विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा म्हटलं की अपूर्णांकावरील एक्झाम्पल अगदी ठरलेलं असतं, परंतु हे एक्झाम्पल जेव्हा येतं तेव्हा जर आपल्याकडे या अपूर्णांकाविषयी काही चांगले ट्रिक्स असतील, मेथड्स असतील आणि जर बेसिक नॉलेज असेल तर आपण नक्कीच या प्रकारच्या एक्झाम्पलसाठी प्रयत्न करतो. परंतु जर यापैकी आपल्याकडे यातलं काहीच नसेल तर मग मात्र परीक्षेमध्ये येतं टेन्शन. आणि अशाच काही नवीन नवीन ट्रिक्स, मेथड्स आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा, समोर असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला अधिक वेळ न दवडता वेगवेगळ्या परीक्षेमध्ये हे कसे एक्झाम्पल आलेत आणि ते कसे शॉर्टकटमध्ये सोडवले जावेत याविषयी आपण आता सुरुवात करणार आहोत. तर चला, हे पहिलं एक्झाम्पल, खालील अपूर्णांकाच्या संचापैकी कोणता संच चढत्या क्रमाने आहे? चार संच दिलेत, चढत्या क्रमाने असणारा संच आपल्याला ओळखायचा आहे. Assistant S T I main दोन हजार नऊ ला एक विचारलं गेलेलं हे एक्झाम्पल. तर चला सोप्या पद्धतीने आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे विद्यार्थी मित्रांनो की ऑब्झर्वेशन, एक दोन ते तीन सेकंदामध्ये आहे ना ऑब्झर्वेशन करायला शिका. नंबरचं ऑब्झर्वेशन काही क्लिक होतंय का पहा. ऑब्झर्वेशन मधून काही गोष्टी जर समजून घ्यायच्या असतील तर त्यासाठी गरज असते मॅथ्समध्ये प्रॅक्टिसची, डेली प्रॅक्टिस. तुम्हाला खूप प्रॅक्टिस करावी लागेल. मग प्रॅक्टिसमधून होतं काय की अगदी ओव्हरलुक जरी केला, आपण ऑब्झर्वेशन जरी केलं तर पटकन लक्षात येतं की काय करायला हवं. तर या ठिकाणी जर आपण चारी पर्यायांचं निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येतं की अंश आणि छेदामध्ये असा काही समान फरक नाहीये, असे वेगवेगळे अंश आणि छेद आहेत, काय असं सिक्वेन्स नाहीये. परंतु एक गोष्ट मात्र आपल्या लक्षात येते की चारशे नऊ, इथे चारशे नऊ, चारशे नऊ, चारशे नऊ, पाचशे सहा, पाचशे सहा, पाचशे सहा, पाचशे सहा, तीनशे सात, तीनशे सात, तीनशे सात, म्हणजे तेच अपूर्णांक, हेच तीन अपूर्णांक प्रत्येक पर्यायामध्ये आहेत. मग काम आपलं अगदी सोपं झालंय. यांच्यामधला आपल्याला काय करायचं आहे, चढता क्रम लावून घ्यायचा. आपण स्पेशली इकडे बाजूला लावून घेऊया. मग हा चढता क्रम लावायचा कसा, तर काम फार सोपं आहे, चिंता करू नका. तर चला आपल्याला माहिती आहे आता हेच तीन मूळ आपले अवयव आपले अपूर्णांक आहेत. तर चला पहिला अपूर्णांक घेऊया आपण चारशे नऊ. याची आपण दशांश अपूर्णांकामध्ये किंमत काढूया. काय करायचंय पहा, छेदाने अंशाला भाग द्या. आता छेदाने अंशाला भाग देत असताना कमीत कमी दोन दशांश स्थळापर्यंत उत्तर काढा. गरज भासलीच तर तीन दशांश स्थळापर्यंत जा. तसं तर एका दशांश स्थळामध्ये पण काम होतं, पण चला एक जास्त असावं म्हणून आपण काय करणार, दोन दशांश स्थळापर्यंत उत्तर काढणार. तर चला चारला आपण नऊने भाग देणार आहे. आता हे तसं तोंडी जमलं पाहिजे आपल्याला. आता एक एक्झाम्पल मी या ठिकाणी सोडून देतो, तोंडी आलं पाहिजे आपल्याला. तर हा जो नंबर या नऊ पेक्षा छोटा असल्यामुळे आपण भाग घेणार झिरो पॉईंट शून्य पॉईंट. आता दशांश चिन्ह घेतल्यामुळे चारवर आपण शून्य लिहिणार. आता भाग जातोय नऊ चौक छत्तीसचा, पुन्हा उरले चार, पुन्हा आपण एक झिरो मनाने घेणार, नऊ चौक छत्तीस.
बरोबर. म्हणजे चार छेद नऊची किंमत आली आपली शून्य पॉईंट चव्वेचाळीस. तर याचप्रमाणे आता आपण पाचशे सहाची किंमत काढूया. हे तोंडी आलं पाहिजे. पहा पाच पुन्हा छोटा आहे सहापेक्षा, मग पन्नास भागिले सहा करणार आपण, सहावी आठे अठ्ठेचाळीस, झिरो पॉईंट सहावी आठे अठ्ठेचाळीस, दोन बाकी उरली, पन्नास वजा अठ्ठेचाळीस, दोन वर झिरो घेतला, सहावी त्रिक अठरा होतील. हे पहा, हे असं तोंडी आपल्याला आलं पाहिजे. हे सगळं काही प्रॅक्टिसने होऊन जाईल. आता आपण तिसरा घेऊया फ्रॅक्शन. पुन्हा तीनला सातने भाग द्या. हे पहा, हे तोंडी आलं पाहिजे. पहा तीन पुन्हा छोटा आहे, शून्य पॉईंट, इथे झिरो घ्या, सात चौक अठ्ठावीस, दोन आले, तीस वजा अठ्ठावीस, पुन्हा झिरो घ्या, सात दुने चौदा, बाकी काय उरेल ते उरेल. आपल्याला फक्त दोन दशांश स्थळापर्यंत उत्तर काढायचं, शून्य पॉईंट बेचाळीस. आता या तिघांच्या मध्ये तुलना करा. आपल्याला चढता क्रम लिहायचा आहे. चढता क्रम म्हणजे सुरुवातीला छोटा अपूर्णांक, नंतर मोठा, नंतर मोठा. या तिघांमध्ये छोटा चव्वेचाळीस पेक्षा बेचाळीस छोटे आहेत, म्हणजे तीनशे सात छोटा आहे. पहा पर्याय क्रमांक दोन, लगेच लक्ष देते, कारण तीनशे सात या चारही पर्यायामध्ये सुरुवातीला फक्त पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. त्यानंतर येईल पहा बेचाळीस नंतर येईल चव्वेचाळीस, चार छेद नऊ, आणि नंतर येईल त्र्याऐंशी, पाच छेद सहा. तर पर्याय क्रमांक दोन. तर किती सोपं होतं पहा. म्हणजे काय करायचंय तुम्हाला लक्षात आले, अपूर्णांक ओळखायचेत आणि अंशाला छेदाने भाग द्या, जास्तीत जास्त दोन दशांश स्थळापर्यंत उत्तर काढा. यदा कदाचित इथे पॉईंट चव्वेचाळीस आहेत, इथे पॉईंट चव्वेचाळीस आले असते तर आपल्याला काय करावं लागलं असतं की हा भागाकार पुढे वाढवावा लागला असता आणि तीन दशांश स्थळापर्यंत उत्तर काढावं लागलं असतं, म्हणजे मग आपल्याला तुलना करता आली असती. हे लक्षात घ्या. तर गरजेनुसार आपण दोन दशांश स्थळापर्यंत उत्तर काढलं. चला आपण पुढचं एक्झाम्पल पाहूया. एस टी I main दोन हजार अकराला विचारलं गेलेलं एक्झाम्पल काय सांगितलंय, उतरत्या क्रमाने असणारा अपूर्णांक संख्यांचा गट खालील पर्यायामधून निवडा. म्हणजे या ठिकाणी उतरता क्रम आपल्याला शोधायचा आहे, म्हणजे सगळ्यात सुरुवातीला येणारे मोठा अपूर्णांक, त्यानंतर त्याच्यापेक्षा छोटा, त्यानंतर सगळ्यात छोटा. आता मागच्या एक्झाम्पलमध्ये मी तुम्हाला सांगितलं की थोडंसं ऑब्झर्वेशन करायचं आहे आपल्याला, बरोबर की नाही? त्या सगळ्या पर्यायांचं ऑब्झर्वेशन करा ए बी सी आणि डी मध्ये. मागच्या वेळेला इथलेच तीन अपूर्णांक प्रत्येकामध्ये होते, तोच फरक तुम्हाला आता या ठिकाणी पाहायला मिळेल. हेच तीन अपूर्णांक सगळ्या ठिकाणी आहेत का एकदा पाहून घ्या. असेल तर मागच्या प्रमाणे सोडवायचे, नसेल तर काय करता येईल ते पाहूया. पहा दोनशे तीन या ठिकाणी आहे, पण जर इथं भाग दिला तर दोनशे तीन होईल, पण इथे मात्र दोनशे तीन नाहीये. पहा तीनशे पाच इकडे नाहीये, इकडे नाहीये, म्हणजे याचा अर्थ प्रत्येक पर्यायामध्ये अपूर्णांक वेगवेगळे आहे. मग अशा वेळेला काय करायचं, तर प्रत्येक पर्याय चेक करणे मला असं वाटतं याशिवाय वेगळा पर्याय आपल्याकडे असू शकत नाही. पर्याय पर्यायानुसार जा, पर्यायानुसार जाऊया आपण. कुठे आपल्याला उतरता क्रम मिळतोय, बस आपल्याला काही एकदा उतरता क्रम मिळाला पुढचे पर्याय चेक करण्याची गरज नाही, कारण या चारपैकी एकाच पर्यायामध्ये उतरता क्रम असणार आहे. तर चला आपण ए पासून सुरुवात करूया. तर माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला ही प्रॅक्टिस असणं फार गरजेचं आहे. अंशाला छेदाने भाग द्यायचा, थोडंसं मनातली मनात करता आलं तर पहा दोन दशांश स्थळापर्यंत उत्तर काढायचे. पहिल्या पहिल्या पर्यायामध्ये पहा, चला मी एक पुन्हा एकदा सोडून देतो. दोनला तीनने भाग देऊया आपण. पहा या ठिकाणी दोन भागिले तीन झिरो पॉईंट, कारण तीनच्या पाड्यात दोन नाही, दोन छोटा आहे. दोन वर झिरो घ्या, तीन सक अठरा, वीस मधून अठरा गेले दोन, पुन्हा झिरो घेतला, तीन सक अठरा, पॉईंट सहासष्ट आले, इथे आले पॉईंट सहासष्ट. चला आता तीन छेद पाच पहा, आता तीन वर झिरो घेतला तीस झाले, पाच सके तीस म्हणजे पॉईंट सहा आले पहा. पण इथे पूर्ण भाग गेलाय म्हणून सहावर एक झिरो आपल्या मनाने ऍडजस्ट करू शकतो. सहाच्या ऐवजी साठ घेऊ शकता तुम्ही. एक छेद दोन हे तोंडी करू शकतो, एकला भाग द्यायचा आहे, झिरो पॉईंट एक वर झिरो घ्या दहा होतील, बे पंचे दहा, इथे पण पूर्ण भाग गेलाय म्हणजे पॉईंट पाच फायनल आन्सर आले. पण ऍडजस्टमेंट म्हणून आपण एखादा झिरो जादा घेऊ शकतो. अजून पुढे गरजेनुसार झिरो वाढू शकता, काय फरक पडत नाही. पहा आपल्याला इथे उतरता क्रम मिळतोय का पहा, सहासष्ट पेक्षा साठ लहान, साठ पेक्षा पन्नास लहान. पहिल्याच पर्यायामध्ये आपल्याला उत्तर मिळून गेलं. ए आपला ऑप्शन आहे ए, पर्याय क्रमांक एक. तर मला असं वाटतं लक्षात आलं असेल दोन एक्झाम्पल मध्ये. एस टी I main दोन हजार अकराला विचारलं गेलेलं एक्झाम्पल. चला तिसरा एक्झाम्पल पाहूया. एक्झाम्पल नंबर थ्री, खाली दिलेल्या अपूर्णांकामध्ये सर्वात लहान अपूर्णांक कोणता? एस टी I main दोन हजार अकरालाच विचारलं गेलेलं एक्झाम्पल. लहान अपूर्णांक शोधायच्या चारपैकी आपल्याला छेदाने आपल्याला फक्त अंशाला भाग द्यायचा, दोन दशांश स्थळापर्यंत उत्तर काढा, आपलं काम इझी होऊन जाते. तर चला नऊने अडतीसला भाग द्या. आता वरची संख्या मोठी आहे, खालची छोटी आहे, काहीच हरकत नाही भाग द्यायला, मनामध्ये करू शकतो आपण. चला नऊ चौक छत्तीस, आडवीस मधून छत्तीस गेले उरले दोन. आता दशांश चिन्ह घ्यावं लागेल आपल्याला, भाग झिरो घ्या, नऊ दुने अठरा, दोन उरले, पुन्हा शून्य, या ठिकाणी दोनचाच भाग जाईल, चार पॉईंट बावीस. म्हणजे पहिल्याचं उत्तर आलं या ठिकाणी चार पॉईंट बावीस. त्यानंतर तेहतीस छेद आठ घ्या, तेहतीसला आठने भाग द्या, आठ चौक बत्तीस, उरला एक, एकला भाग जात नाही, दशांश चिन्ह घ्या, झिरो घ्या, आठ एके आठ, दोन उरले, पुन्हा शून्य घ्या, आठ दोन्ही सोळा, बाकी उरली चार, चार पॉईंट बारा.
तिसरा अपूर्णांक घ्या, पंचवीस छेद सहा, पाच सहावी चौक चोवीस, चारचा भाग पूर्ण गेला, बाकी उरली एक. दशांश चिन्ह घ्या, कारण एक छोटा आहे आता सहापेक्षा, एक वर झिरो घेतला, दहा झाले, सहा एक सहा, दहातून सहा गेले, बाकी उरली चार, चार वर घेतला झिरो, चाळीस झाले, सहा सहा छत्तीस, सहाचा भाग जाईल, चार पॉईंट सोळा येईल. याचा आपल्याला मनामध्ये करता आलं पाहिजे परीक्षेला फास्ट, ते सरावानी होईल. पहा एकोणतीस छेद सात, सात चौक अठ्ठावीस, चारचा भाग जाईल, बाकी उरली एक, एक वर घेतलं झिरो, सात एक सात, दहातून सात गेले उरले तीन, तीन वर झिरो घेतला झाले तीस, तीस भागिले सात, सात चौक अठ्ठावीस. आता पूर्णांक संख्या चार आलेली प्रत्येक ठिकाणी, आपल्याला लहान अपूर्णांक ओळखायचा आहे. आता डेसिमल पॉईंट नंतरचे जे नंबर्स आहेत ना ते आपल्याला विचारात घ्यायचे. बावीस, बारा, सोळा, चौदा, यातला बारा लहान आहे पहा, चार पॉईंट बारा आपलं उत्तर येईल, म्हणजेच हा दुसरा अपूर्णांक आपलं उत्तर असणार आहे तेहतीस छेद आठ, पर्याय क्रमांक तीन. तर मला असं वाटतं या ठिकाणी हा जर सराव तुमचा चांगला झाला ना तर ही उदाहरणं सोडवायला वेळ लागणार नाही तुम्हाला अजिबात. चला पुढचं एक्झाम्पल पाहूया. उदाहरण क्रमांक चार, जर एल बरोबर एम बरोबर एन बरोबर आर आणि या चौघांची पण किंमत not equal to zero, शून्य नसेल तर खालीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? चार अपूर्णांक दिलेत आपल्याला, यातला मोठा अपूर्णांक आपल्याला ओळखायचा आहे. एल एम एन आर च्या किमती आपल्याला दिल्या नाहीत, परंतु या चौघांच्या विषयी एक महत्वाची माहिती आपल्याला या उदाहरणामध्ये दिलेली आहे आणि ती म्हणजे ही चौघेही जण समान आहेत, चौघांच्या किमती समान आहेत. हे फार महत्वाचं आहे. चौघांच्या किमती समान आहेत परंतु त्या शून्य नाहीत, हे आपल्याला विचारात घ्यायचे. ठीक आहे, याला आपण थोडा वेळ ड्रॉप करूया. आता एक बाब आपल्याला लक्षात घ्यायची, चार अपूर्णांक आहेत, चारही अपूर्णांकांचा अंश समान आहे. तर जेव्हा अंश समान असतो ना तर एक नियम लक्षात घ्यायचा आहे, जर कोणतेही अपूर्णांक जर त्यांचा अंश समान असेल, जर ते धन असतील तर ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान, उलट असतं, आणि ज्या अपूर्णांकाचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा. नियम लिहून देतो मी. अंश समान असेल, अंश समान असेल तर ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान, तो अपूर्णांक लहान व ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा, तो अपूर्णांक मोठा. साधं सोपं आहे, लक्षात ठेवायचं. अंश समान असेल तर छेद मोठा असेल अपूर्णांक लहान, छेद लहान असेल अपूर्णांक मोठा. मग आता आपल्याला ओळखायचे मोठा अपूर्णांक. मोठा अपूर्णांक म्हणजेच काय? मोठा अपूर्णांक छेद लहान पाहिजे. छेद चौघांच्या पैकी कोणाचा लहान आहे? बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक डी, आठ छेद तीन हा अपूर्णांक आपला लहान आहे, डी लहान आहे, फोर, पर्याय क्रमांक चार. मला असं वाटतंय लक्षात आलं असेल तुमच्या, बरंचसं बेसिक क्लिअर झालं असेल. चला पुढचं एक्झाम्पल घेऊया. एक्झाम्पल नंबर पाच, खाली दिलेल्या अपूर्णांकांपैकी कोणते अपूर्णांक उतरत्या क्रमाने दिले आहेत? चार पर्याय दिलेत, उतरता क्रम कुठे आहे ते पाहायचंय आपल्याला. म्हणजे सगळ्यात सुरुवातीला येणारे मोठा अपूर्णांक, राईट, कारण उतरता क्रम आपल्याला शोधायचा आहे. सगळ्यात सुरुवातीला असणारे मोठा अपूर्णांक. तर चला मग आपण काय करूया, यातला एक मोठा अपूर्णांक शोधूया. कारण इथे सुरुवात केली एक छेद तीनने, इथे एक छेद तीनने केली, इथे एक छेद तीनने केली आणि इथे मात्र सहा छेद सातने केली. लॉजिकली लक्षात येते पहा, सहा छेद सात नक्कीच मोठा असला पाहिजे. अजून एक तुम्हाला नियम सांगतो, जर आता या ठिकाणी थोडंसं ऑब्झर्व करा, सहा छेद सात अंश आणि छेदामध्ये एकचा फरक आहे, पाच छेद सहा एकचा फरक आहे, चार छेद पाच एकचा फरक आहे. जर अपूर्णांक धन असतील आणि जर अंश आणि छेदामध्ये एकचा फरक असेल तर ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा आणि अंश मोठा तो अपूर्णांक इतरांपेक्षा मोठा असतो. तर या ठिकाणी पहा सहा छेद सात हा याचा जो अंश सहा आहे छेद सात आहे, हे दोन्ही नंबर इतरांपेक्षा मोठे आहेत. आता या ठिकाणी पहा एकचा फरक नाहीये, परंतु यांचे अंश आणि छेद यांच्यापेक्षा लहान आहेत. तर सहा छेद सातचा अंशही मोठा आहे आणि छेदही मोठा आहे, राईट. म्हणजे सहा छेद सात अपूर्णांक हा मोठा असला पाहिजे. या पर्याय क्रमांक चार मध्ये मोठ्या अपूर्णांकाने सुरुवात झालेली आहे. पहिल्या तीन पर्यायामध्ये पहा सहा छेद सात सगळ्यात शेवटी गेलेला आहे, सगळ्यात शेवटी, कारण या सगळ्यांच्या मध्ये हाच अपूर्णांक मोठा आहे. याही ठिकाणी पहा हेच अपूर्णांक रिपीट झाले, थोडासा चेंज असू शकतो. मी तुम्हाला सांगितलं ऑब्झर्वेशन करा, एकशे तीन एकशे तीन एकशे तीन, दोनशे पाच दोनशे पाच दोनशे पाच, तीनशे सात, आता या ठिकाणी तीनशे सात नाहीत परंतु चारशे सात आलेत, फारसा फरक नाही त्याच्यामध्ये. इथे आलेत तीनशे पाच आलेत, काय हरकत नाही, परंतु यांचा अंश तर लहान आहेच आहे आणि छेद मोठा असल्या कारणाने यांची किंमत या सहाशे सात पेक्षा पाचशे सात पेक्षा यांच्यापेक्षा ती कमीच असणार आहे, हे लक्षात घ्या.
तर आपल्याला असं हे लॉजिकली लक्षात येते. मी जो नियम सांगितला तो लक्षात ठेवायचा. जर अंश आणि छेदामध्ये एकचा फरक असेल तर ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद हा इतर अपूर्णांकापेक्षा मोठा असतो तो अपूर्णांक इतर अपूर्णांकापेक्षा मोठा असतो. तर चला, हे होतं आपलं पर्याय क्रमांक चार उत्तर. पुढचं एक्झाम्पल पाहूया. उदाहरण क्रमांक सहा. जर एक छेद चार, एक छेद तीन, तीन छेद पाच, सात छेद आठ आणि पाच छेद नऊ हे अपूर्णांक चढत्या क्रमाने लावले तर पहिल्या व शेवटच्या अपूर्णांकाची बेरीज किती? खाली चार पर्याय दिलेत. क्लर्क मेन दोन हजार एकवीस ला विचारलं गेलेलं एक्झाम्पल. पहा, थोडासा बदल आलाय. पहिल्या व शेवटच्या अपूर्णांकाचा आपल्याला फक्त विचार करायचा आणि त्यांची बेरीज करायची. मग हे दोन अपूर्णांक शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? चढता क्रम लावावा लागणार आहे. पण ऍक्च्युअल चढता क्रम लावण्याची गरज नाही. चढता क्रम लावणे म्हणजे काय? सुरुवातीला लहान अपूर्णांक, नंतर त्यापेक्षा मोठा, नंतर मोठा, शेवटी सगळ्यात मोठा. पण हा क्रम लावत बसण्याची गरज नाही. आपल्याला काय करायचंय? फक्त पहिला आणि एकदा का शेवटचा अपूर्णांक मिळाला, एक छोटा आणि एक मोठा, आपलं काम झालं, फक्त बेरीज करायची आहे. तर मग हे दोन्ही शोधण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं या अपूर्णांकाचं आपल्याला निरीक्षण करायचंय. याच्यामध्ये विशेष असा काही नियम तर दिसून येत नाही. मग आपल्याकडे एकच पर्याय आहे, छेदाने अंशाला भाग द्यायचा. तर मला असं वाटतंय आता प्रॅक्टिस झाली असेल, कच्चं काम करण्याची गरज नाही. अजूनही आवश्यकता वाटत असेल करू शकता, ठीक आहे, पण प्रॅक्टिस महत्वाची आहे, ओरली जमलं पाहिजे. तर चला मी आता ओरली लिहितो, ठीक आहे. पहा, एक छेद चार या अपूर्णांकाची किंमत येईल पॉईंट पंचवीस, एक छेद तीन या अपूर्णांकाची किंमत येईल पॉईंट तेहतीस, पाच सक तीस इथे येईल पॉईंट साठ, या ठिकाणी येईल पॉईंट सत्याऐंशी आणि या ठिकाणी येईल पहा पॉईंट पंचावन्न. लगेच आपल्या लक्षात येते. तर पहा, यातला छोटा अपूर्णांक ओळखूया आणि मोठा ओळखूया आपण. तर छोटा अपूर्णांक कोणता आहे पहा, दशांश चिन्हानंतरचा नंबर विचारात घ्या, पंचवीस तेहतीस साठ सत्याऐंशी पंचावन्न. तर हा पहिला अपूर्णांक छोटा आहे पहा, एक छेद चार. चला, त्यामध्ये आपण मिळवणार शेवटचा अपूर्णांक. शेवटचा म्हणजे मोठा अपूर्णांक असणार, चढता क्रम लावतोय आपण. मग मोठा कोणता आहे? सत्याऐंशी, सात छेद आठ. या दोघांची बेरीज करा. आता अपूर्णांकाची बेरीज करताना सगळ्यात महत्वाची एकच बाब, छेद समान असावा लागतो. आणि जर छेद समान नसेल तर समान करावा लागतो. मग तो करण्यासाठी काय करायचं? या दोन छेदांचा गुणाकार करायचा, खाली मांडायचा. अंशामध्ये काय करायचं? तिरकस गुणाकार करून मांडायचा. परंतु दुसरी पण एक पद्धत आहे, दोन्ही छेदांचं निरीक्षण करा. या छोट्या नंबरच्या टेबलमध्ये हा जर मोठा नंबर असेल किंवा याच्या पटी जर हा नंबर असेल तर आपल्या दोन छेदांचा गुणाकार करण्याची गरज भासत नाही, कारण का चारचे आपण आठ करू शकतो. कसे होतात पहा, चारला दोनने गुणा आठ होतील. मग जो बदल छेदामध्ये केलाय तोच अंशामध्ये करावा लागेल. मग एकलाही दोनने गुणावं लागेल, प्लस हे दोन्ही ठिकाणी सारखेच बदल करावे लागतात तरच मूळच्या अपूर्णांकाची किंमत यापासून आपल्याला मिळते. पहा दोन दोन कॅन्सल झाले, पुन्हा एक छेद चार मिळाला. किंमत बदलता कामा नये, बदल केला तरी. आता पुढचा अपूर्णांक लिहा, सात छेद आठ बरोबर चार दुने आठ, बे एके बे, सात छेद आठ. हे पाच छेद मिळाला समान, तर छेदाची बेरीज होत नाही हे लक्षात घ्या. छेद आहे तसाच मांडायचा, फक्त बेरीज होईल अंशाची. दोन अधिक सात बरोबर नऊ, आपलं उत्तर आलं नऊ छेद आठ, पर्याय क्रमांक तीन. तर चला विद्यार्थी मित्रांनो, हे सहा एक्झाम्पल आपण घेतले. व्हिडिओ फार मोठाही होता कामा नये. असे आपण हे सहा एक्झाम्पल या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या परीक्षांना आलेले एक्झाम्पल्स आपण पूर्ण केले. काही एक्झाम्पल्स मी तुम्हाला होमवर्कसाठी देतो, घरी प्रॅक्टिससाठी. उदाहरण क्रमांक सात, उदाहरण क्रमांक सहा प्रमाणेच आहे. पहिल्या व शेवटच्या अपूर्णांकाची बेरीज करायची आपल्याला, ते शोधायचे सेम त्याप्रमाणे. टेक असिस्टंट मेन दोन हजार एकवीसला विचारले गेलेले एक्झाम्पल इथे लक्षात. चला अजून एक एक्झाम्पल देतो, बस दोनच एक्झाम्पल देतो. तुमच्या आता ही टेक्निक लक्षात आलेली आहे, परंतु अपूर्णांक आपला याच ठिकाणी संपत नाहीये, अजूनही आपले काही व्हिडिओज येणार आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलसोबत नक्की राहा. उदाहरण क्रमांक आठ, खालीलपैकी कोणता पर्याय हा उतरत्या क्रमाने लिहिलेला आहे? उतरता क्रम. आता या ठिकाणी पहा, मी तुम्हाला सांगितलं होतं की थोडंसं ऑब्झर्वेशनची गरज आहे. तर हेच तीन अपूर्णांक खाली आलेले आहेत का पहा, तर आपल्या लक्षात येईल पहा, हेच तीन अपूर्णांक खाली आलेले आहेत, क्रम चेंज झालेला आहे आणि तो होणारच, कारण आपला उतरता क्रम शोधायचा आहे. सगळ्यात सुरुवातीला मोठा अपूर्णांक, नंतर छोटा छोटा, म्हणजेच आपल्या या ठिकाणी आता पुन्हा काय करावं लागेल तुमच्या लक्षात आलं असेल, दोन दशांश स्थळापर्यंत उत्तर काढायचं, छेदाने अंशाला भाग द्यायचा आणि ओळखायचे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण अपूर्णांक या प्रकरणावरील अति महत्त्वाची काही एक्झाम्पल्स की जे यापूर्वी परीक्षांमध्ये विचारली गेली होती, ही एक्झाम्पल्स आपण घेतली. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण अशाच चांगल्या एका पॉईंटसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, टेक केअर, बाय बाय.